हॅलो मित्रांनो, मी आलो होतो माझ्या आजीच्या गावी आजीले भेटासाठी. मग निघलो ना मी आपल्या गावाले आरमोरीले जायसाठी. फायनली मी घरी वगैरे पोहोचलो. मस्त स्वेटर वगैरे लावलो, कारण की बहुतच थंडी होती आज आणि सायंकाळ पण झाली होती. त्याच्यानंतर फॉर्म वगैरे घेतलो. आज मला कोणत्याही हालतीत स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचाच होता. बहुतच सायंकाळ झाली होती, तर लकीले म्हणलो चल रे बापू सोबत. बापरे, हे विदर्भामध्ये थंडी हो का का हो म्हणतो, ऊनही तशीच पडते, पाऊसही तसाच येते ना थंडी तशीच लागते. आलो मग नेट कॅफे मध्ये स्कॉलरशिपचा फॉर्म भरायसाठी. तर फायनली आज माझा स्कॉलरशिपचा फॉर्म भरून झालाच. त्याच्यानंतर आलो दुकानामध्ये, मला सामान घेवायचा होता. हा गनाड्या उगाच वाटत जात राहते माझ्या. हे डॉल पहा ना किती बढिया आहे. त्याच्यानंतर घेतलो मी हे चैन अन घेतलो पापण्याले लावाचा मस्कारा. एक फेअर अँड लवली घेऊन टाकलो, भुरी होऊन जाईन म्हणून. मजाक केलो, माझी आई लावते फेअर अँड लवली, मी नाही लावत, मी फक्त सनस्क्रीन लावतो.
अच्छा.
मग निघलो ना आम्ही दोघही भाऊ घरी जायसाठी. याले काही खातेस का म्हणलो तर हो म्हणते, नड्ड्या खातो म्हणते. तर याले नड्ड्या घेवासाठी आणलो. घरी आलो ना मस्त बड्या लाकोरीच्या शेंगा फ्राय केलो ताव्यात.